डोक्यावर पदर घेतला, ती म्हणते माय चांदीचा हत्ती त्याला सोन्याचे पाय. हाय का नाही? पाठ करून घ्या तुम्ही, कामात ये ना. चांदीचा हत्ती त्याला सोन्याचे पाय आणि राजाचं नाव घेते अर्धी वाकर वाड ग. गेला काहीचा स्वभाव. आधी होती दासी पटराणी केले तिसी, तिचं हिंडण राहीना मूळ स्वभाव जाईना, हिंडण राहीना मूळ स्वभाव जाईना.
हिंडण राहीना मूळ स्वभाव जाईना, हिंडण राहीना मूळ स्वभाव जाईना.
हा स्वभाव सांगितला तुम्हाला. मला काय सांगायचं तुम्हाला, कोण कशाला भाग्य उजाळणं म्हणेल हा प्रश्न वेगळा आहे. खरं सांगू, सोपं सोपं सांगते तुम्हाला. उजाळणं म्हणजे काय हो? उजाळणं म्हणजे चकाकी येणं किंवा नवीन उदयाला येणं. दादा ताई, घरामध्ये लग्न असतं, आपण जातो ना देव उजाळायला, जातो का नाही? जातो. सोनं उजळायला जातो. उजळणे म्हणजे काय? नवीन उदयाला येणं किंवा चकाकी येणं. आणि भाग्य म्हणजे काय? भाग्याचे दोन प्रकार आहेत ताई. संसारिक भाषेमध्ये भाग्य वेगळं आणि परमार्थिक भाषेमध्ये भाग्य वेगळं. संसारिक भाषेमध्ये भाग्य कोणतं? एखादं पद, एखादा मुलगा, चांगली पत्नी आणि भरपूर पैसा, याला आपल्या भाषेमध्ये भाग्यवान म्हणतात. आहे का नाही? एखाद्याचं लग्न झालं, चांगली पत्नी मिळाली, लोक म्हणतात भाग्यवान आहे. मुलगा झाला चांगला निघाला, लोक म्हणतात भाग्यवान आहे. एखादं पद भेटलं, भरपूर पैसा भेटला, लोक म्हणतात भाग्यवान आहे. दादा, पण खरं भाग्य हे नाही आहे. अजून सांगते तुम्हाला, पैसा जवळ असणं भाग्य आहे. तुम्हाला ताई कशावरून? कारण अर्थ हा पुरुषार्थ आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मग अर्थ काय आहे? पुरुषार्थ आहे महाराज, पैसा जवळ असणं भाग्य, पण कोणतं? हे परमार्थातलं. महाराज, संसारातलं भाग्य पैसा आहे, चांगली पत्नी आहे, चांगला मुलगा आहे, भरपूर पैसा आहे, पण परमार्थाचं भाग्य कोणतं सांगू तुम्हाला? भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा निकट वास बरा संता पायी. खरं भाग्य देवाने जवळ घेणार दादा. भाग्यवंत म्हणो जया शरण गेले पंढरी राया. तुका म्हणे भाग्य यानावे म्हणजे संसारी जन्मेची याची लागी, काम क्रोध निवाले ठाईची अवघ्या आनंदाची सृष्टी झाली. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. खरं भाग्य देवाने जवळ घेणं, लोकाने जवळ घेणं भाग्य नाही बरं का. भरपूर लोक म्हणतात ताई आम्हाला समाज खूप मानतो, लोकांनी आम्हाला जवळ घेतलं. दादा, लोकांनी जवळ घेणं भाग्य नाही, देवाने जवळ घेणं भाग्य. लोकांचं कसं आहे, आज जवळ घेतील उद्या फेकून देतील. हा लोकांचा स्वभाव आहे बरं का. कंडिशन नुसार लोक बदलतात. दादा, जोपर्यंत पैसा आहे माणसाकडे श्रीमंती, तोपर्यंत या दादा, बसा दादा, या आबा असं म्हणतात. आणि पैसा गेल्यानंतर जब वक्त अपना होता है तो पराये भी अपने हो जाते हैं. ऐका, जब वक्त अपना होता है तो पराये भी अपने हो जाते हैं, और जब वक्त पराया हो जाता है तो अपने भी पराये हो जाते हैं. हो महाराज, या भूमीचा नियम आहे, कंडिशन नुसार लोक बदलतात. महिला मंडळ, चहात माशी पडली, तुम्ही काय फेकतात? चहा फेकतात, बरोबर आहे का नाही? तुपात माशी पडल्यावर बोला ना, माशीला फेकतात, आहे का नाही? बोला ना, फेकतात. नुसती फेकतात, अगोदर चोखतात.
हा आहे का नाही? सापडली का नाही तुमची चोरी? तिच्या अंगाला लागून सुद्धा तूप वाया नाही गेलं पाहिजे. हाय का नाही? महाराज, चहात माशी पडल्या आपण चहा फेकतो, तुपात माशी पडल्यावर तूप फेकत नाही, असं का बरं? तू म्हणाल ताई सोपं उत्तर आहे. चहा 5 रुपयाचा आहे, फेकायला परवडतो. तूप 1000 रुपयाचं आहे, फेकायला परवडत नाही. हाय का नाही? महाराज, कंडिशन नुसार लोक बदलतात. हा, मग आपली कंडिशन आपण चांगली करून ठेवली पाहिजे, बळ असलं पाहिजे माणसाकडे.